नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. santoshdeshmukh यांच्या हत्येचे फोटो समोर आल्याच्या नंतर जरांगे पाटील संतापले आहेत आणि त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आपण बघूयात.
क्रूरतेची परिसीमा गाठणारे व्हिडिओ, फोटोज समोर आले, काय तुमचं?
लय वाईट, लय वाईट, लय वाईट व्हिडिओ फोटो आले, बघावंसुद्धा नाही वाटत. इतकं क्रूर हत्या या धने मुंड्यांनी पैशासाठी घडून आणली त्यांच्या हाताने. कारण खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यापेक्षा ही सामूहिक कट घडून आणणारा dhananjaymunde, याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, याला अटक केला पाहिजे फडणवीस साहेबांनी. काय फरक पडत नाही फडणवीस साहेब तुम्हाला, एक असला गुंड पाळण्यापेक्षा ह्या जेलमध्ये टाकलेला काय फरक नाही पडत. खूप नेते आहेत, खूप नेते चांगले, अजितदादा खूप नेते चांगले, त्यांना सांभाळा, हे असले सांभाळू नका. इतके क्रूरपणानं या गँगवारने सुद्धा आत्तापर्यंत असला खून केला नसेल. तोंडात मुतण्यापर्यंतचे फोटो व्हायरल झाले. काय वाटत असेल देशमुख कुटुंबाला, आईला, संतोषभाईच्या लेकीला, लेकाला, भावाला, पत्नीला किती वाईट वाटत असेल. नुसती दहशत बसावं, तुम्हाला कुणी आडवं येऊ नये, खंडणी मागताना खून करताना कुणी कंप्लेंट करू नये म्हणून दहशत पसरायची होती धन्याला एवढी. मी आत्तापर्यंत धन्या मुंड्याचा कवाच राजीनाम्याचा विषय काढला नाही, कारण तो किती मंत्री झाला, 2 काय झाले 5 काय झाले, आमचं काय करू शकत नाहीत ते. हां, तुम्ही मंत्री असताना तुमचे लोक सडवलेले दाखवतो मी. हां, त्यामुळं आज बी मागणी नाही करत, फक्त एक सांगतो, तो मनाने तू आमदारकीपासून राजीनामे दे. तुझ्यावर जर खास संस्कार असले ना, संत परमपूज्य भगवान बाबांचे संस्कार जर धन्या मुंड्यावर असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबाचे तुझ्यावर संस्कार असतील, पंडितांना मुंडे साहेबाचे जर तुझ्यावर संस्कार असतील तर राजीनामा फेक आमदारकी सहित आणि 302चा आरोपी हो. यशवंतराव चव्हाण साहेबाच्या समाधीसमोर जाऊन आत्मक्लेश करणारे लोक बघितले, तसं काही कर. आणि आम्हाला माहिती आहे तू लय नीच आहेस, तू जाणार नाही. हां, पण फडणवीस साहेब याला सांभाळू नका. हो, लय वाईट, लय वाईट वाटतंय आज. हां, धन्या मुंड्या तो लय वाईट केलं, तो इतकी क्रूर हत्या केली ना, तो तुपल्या जातीतल्या केल्या, ते बिचारे गरीब होते, बोलले नाही, तुझ्या दबावात भेले, तुझ्या दादागिरीला भेले, तो मराठ्याच्या नादी नव्हतं लागायला पाहिजे. तो मराठ्याच्या नादी लागून संतोष भायाचा खून केला, तुला दहशत पसरायची होती मराठ्यावर सुद्धा, राज्यावर पैसा कमवायचा होता, तुला पदं कमवायचे होते, तुला जातीचं जनतेचं काय देणं घेणं नव्हतं. पण इथं हे पठ्ठ्या बसलेला आहे manojjarange, तुला संतोष भायाचं मॅटर मी दाबूच दिलं नाही त्या टायमालाच. हां, तुझी टोळी आत घातली, तू 2 मंत्री राय 5 राय, मी वाचता दे तुला, तो निशाच उतरतो धन्या मुंड्या. हो, तुझी निशाच उतरतो, तो आता हे जेलमध्ये घातले, तू आणखीन राहिले टोळी बी घालतो, तू किती आमचे लोक फोड. हां, सरकारचा छुपा अजेंडा राबवला तू. हा, सरकारमधून तो आमचेच लोक फोडले, ते पाठिंबा काय घ्यायला लागले, चुका दुरुस्त करायसाठी गावकऱ्याचा पाठिंबा घ्यायला लागले, कुटाने काय करायला लागले, पद्धतशीरपणानं मॅट्रेस संपवण्याचा काम सरकारमधल्याच प्रतिनिधी बनून यायचं आणि करायचं. तू हे सुद्धा मॅटर तू दाबायचा प्रयत्न केला, 100-150 जण 6 आरोपी झाले असते, पण आमचेच फितूर निघाले.
हो, त्यामुळं ते चार्जशीट लगेच दाखल झालं, निकम साहेबाची निवडसुद्धा झाली. पण एक ध्यानात ठेव, इथं मी आहे मी. हा धन्या मुंड्या, तू मराठ्याच्या नादी उगाच लागला, तो हे वाटच लावली टोळीची आणि पुढे राहिलेले लावतो फक्त. इथून पुढं तो ह्या टोळीला म्हणा तुम्ही वाटा जा मराठ्याच्या, मग दाखवतो काचका तुम्हाला. आता तुम्ही आहेतच किती रे झाटूभर, हा किती टोळी इरतोय. आम्हाला नको वाटतं करायचं नसतं, जर दांडकं उचललं ना महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, तुम्हाला कुत्रे आडी लावून गल्ल्या गल्ल्याचा हगुस तर आडून हाणते. हा हलवून सुद्धा देणार नाही तुम्ही, आहेतच चिमूटभर. हा किती टोळी इरतोय माझा आला रे तुम्हाला इथून पुढं. अहो तुम्हाला सांगतो, इतके माजुडे आहेत हे टोळी, हे सगळे सारखेच आहेत, सगळे माजुडे साले. हा सगळे ही असले गुंड पाळले येणी काय पैदा शिरावी, तोंडात मुतली कशी काढली असं कुठं कुठं काढली थोका लावून, पैदाशी कसली आहे ही? आमच्या लेकराच्या तोंडात मुत्ती, गँगवारनी नसनाचे खून केले, तोंडात मुत्ती ही अवलाद ही पैदास पाळलेली. हे इतके माजुडे तुम्हाला सांगतो, हे दारू पिऊन लोकांना शादी देत, कट हाणतात मोटरसायकलचा, आडव्या गाड्या चालित, नाही कोणी बोललं तरी बी आडवं चालतेत, लोकाच्या तलावातल्या मोटरी काढून फेकतेत, कुणाच्या पाटाला पाणी जाऊन देत नाहीत. ही तिकडं एक त्या बीड जिल्ह्यात कुठं तळ येते पाट आहे छोटासा, त्याला पाणी जाऊ द्यायनात, जमिनी बळकीत येत, बांधव फोडतेत, प्लॉट फोडतेत, कारखान्याचे पैसे आणतात, माघारी देत नाहीत, दादागिरी करतेत. इतक्या दादागिऱ्या, इतक्या दादागिऱ्या, काही पण खोटं नाटं रचित आहेत. यांचे अधिकारी बी धन्या मुंड्याच्या टोळीतली अधिकारी केस घेत नाहीत. इथून पुढं गरिबावर अन्याय झाला की केस करायची, कोणचा PSI API त्यांचा घेत नाही त्याला दाखवतो मी. आणि इथून पुढं आता मनोज जरांगेचा मोर्चा धन्या मुंड्याच्या टोळीकडे वळाला. इथून पुढं आता मोहीम तुमच्यावर, तुम्ही नुसतं मराठीचं वाटा जा, तुमची काडीच लावतो साल्या बॅट्यावर.
आतापर्यंत राजीनाम्याची मागणी होत होती आणि ह्या सगळ्या टोळींवर कारवाई करण्याची मागणी होती. आता काय असेल मागणी?
आता मागणी ह्या आरोपींना भर चौकात घ्या फडणवीस साहेब, यांना उघडं करा, यांना फाशी द्या, 100 100 200 200 गोळ्या घाला यांना. हा तरच ही क्रूरता आणि खरंच फडणवीस साहेब म्हणून लोक पाठथापटी देईल तुमची. जर तुम्हाला गुंड पाळायचा असेल, राजकीय गुंड मित्र ठेवायचा असेल तर परिणाम तुम्हालाही भोगावा लागेल. आणि धन्या मुंडे, तो तुझ्या जातीच्या लोकाला सुद्धा खाली मान घालून चालायची वेळ आणलीस. हो, लय चांगले लोक आहेत त्यांच्यासुद्धा नीचपणाचा कळस गाठला तो पैशासाठी गुंडगिरीसाठी किडे पडून मारणार तुम्ही. आणि मी आहे ना, तू नुसता वाटा जा इथून पुढं, आता तू वाटा जाय आणि तो टोळीला वाटा जाय म्हणा. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जाहीर आव्हान करतो आज, कट्टर बना, कडवट बना, हे सगळी पैदास सारखीच आहे.
माजुरडे लोक आहेत हे. यांना तांब्याभर पाणीसुद्धा मराठ्यांनी यापुढं द्यायचं नाही, अजिबात द्यायचं नाही. ही टोळी संपली पाहिजे, हे तवाच लक्षात येते. सांभाळू नका, गरीब असाल मराठ्याहो, पण कणखरे तुमच्या मनगटात ताकद आहे. अजिबात भ्यायचं नाही. पुढच्या काळात अन्याय केला जशाल तसं उत्तर द्यायचं यांना.